नवगाव तुळजापूरचा एस.एस.सी.बोर्ड परीक्षेत अधिराज गवांदेने मिळवले घवघवीत यश. अधिराज एक ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील भाऊसाहेब गवांदे यांचा मुलगा असून आत्ममलिक आध्यात्मिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकमठाण, तालुका कोपरगाव येथून एसएससी परीक्षेत बसला होता. त्या परीक्षेत त्याने तब्बल 96.60% गुण मिळवून तालुक्यातून दुसरा क्रमांक पटकावला. त्याच्या या यशाने त्याने घेतलेली प्रचंड मेहनत दिसून येते. तसेच त्याचे आई वडील आणि यांचे मोलाचे मार्गदर्शन व योगदान आहे. तसेच त्यांचे गुरुवर्य यांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले असे अधिराजने सांगितलं आहे. कोपरगाव तालुक्यातून दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल सर्व स्तरातून अधिराजचं कौतुक होत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने व पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी अधिराज याचं आजोबा निवृत्त लाईनमन दिगंबर गवांदे, वडील भाऊसाहेब गवांदे यांचा सत्कार करून कौतुक केले. यावेळी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, मौलाना अमजद, मौलाना रईस, नवगाव सोसायटीचे व्हाईस चेअरमन आसिफ पठाण, हबीब पठाण, बंडू जाधव, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष योगेश पाटील शिसोदे, सरचिटणीस समशेर पठाण, निवृत्ती मुख्याध्यापक रमेश गवांदे, जिल्हा नेते शमीम पठाण व शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद अल्ताफ, बुलंद आवाज, तुळजापूर.